नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. premachi goshtच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सावनीला कामाला लावून मुक्ता, सई, सागर आणि आदित्य हे कॅरम खेळत असतात. तेव्हा आता सागर आणि सई हे दोघंही खूप खुश असतात. तर आदित्य जिंकतो आणि त्याच्यानंतर आता सागर म्हणत असतो की ह्या खेळाची विनर आहेस मुक्ता, कारण आदित्य खुश म्हणजे तुम्ही जिंकलात. तेव्हा आता मुक्ता म्हणते की असं आहे का, मग आता तुम्ही नाही आपण म्हणायचं, असं म्हणून ते दोघंही प्रेमाने एकमेकांकडे बघत असतात. पुढे आता तेव्हा सर्वजण खूपच खुश असतात आणि त्यांचा फोटोशूट चालू असतो. मात्र सावनी तिकडनं किचनमधून खूप रागाने पाहत असते. इकडे सागर आता मुक्ताला म्हणतो की thank you, हे सगळं तुमच्यामुळे होतंय. इंद्राही खूप असते. इंद्रा म्हणते की आदित्य आणि सई दोघं माझी नातवंड किती खुश दिसताय बरं, त्यांना कोणाची नजर नको लागायला, असं म्हणून ते आता त्यांच्यावरून हात फिरवत असतात मायेने. ते पुढे आता सावनी रागाने तिच्या रूममध्ये निघून जाते आणि म्हणत असते की काय चाललंय काय, मुक्ता मस्त खेळ खेळते माझ्याबरोबर, सर्वजण तिथे रमलेत आणि हा आदित्य त्यांच्याबरोबर मस्ती करतोय, एन्जॉय करतोय आणि इकडे मी एकटी पडली आहे. घर हे नावावर माझ्या होता होता राहिलं आणि आता ही मुक्ता इथे मजा मारते. तेव्हा सावनी म्हणत असते की आता हे जे काही चाललंय ना त्याच्यातून तर मला असं दिसतंय की माझ्या हातात जे आहे ना ते सुद्धा निसटून जाईल. ही मुक्ता ना खरंच काय करेल ना सांगता येत नाही. उद्या असं नको व्हायला की ह्या घरात मला किंमतच राहणार नाही, मला तर उद्या ह्या घरातून हाकलूनच देतील. आणि आदित्य जर यांच्या नादी लागला ना मग तर विचारूच नका. नाही, माझा हुकुमाचा एक्का, माझी सोन्याची अंड देणारी कोंबडी मी अशी माझ्या हातातून सुटू देणार नाही. तितक्यात आता तिथे आदित्य धावतच येतो आणि म्हणतो की मम्मा, अगं ऐक ना, पप्पा ना मला सोसायटीच्या कार्यक्रमामध्ये पण ह्यावेळेस इन्व्हॉल्व व्हायला देणार आहे. मागच्या वेळेला त्यांनी पण पार्टिसिपेट केलं होतं आणि ते विनर पण झाले होते. किती मजा येईल ना मम्मा. लगेच आता सावनी ही आदित्यला रागाने म्हणत असते की तू ना पूर्ण पप्पांवर गेलाय, तुला कळतं का इतका रमलाय का तू त्यांच्यामध्ये. तितक्यात आता तिचं लक्ष जातं की मुक्ता आली आहे, म्हणून आता ती पुन्हा गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करून म्हणते की हां म्हणजे ना तू एकदम पप्पांवरच गेला आदित्य, काय आहे ना पप्पा पण असेच होते ना आधीपासून, सेम तू तसंच करतोस म्हणून म्हणाली. पण मुक्ताला कळालेलं असतं की ना सावनीचं नक्की चाललंय काय. सावनी लगेच म्हणत असते की आदित्य बाळा, तू अभ्यास करतोयस ना, अभ्यास कर बरं. आदित्यला ती म्हणते की तुला कॅरम खेळायचा आहेस ना, बरं तू जा कॅरम खेळायला. तेव्हा लगेच आदित्य म्हणतो की मम्मा पण उद्या तू मला टिफिन बनवशील ना. इकडे मुक्ताला हसू येत असतं आणि सावनी म्हणते की टिफिन ना, हां हां देईल मी टिफिन, तू जा बरं खेळायला, असं म्हणून ती आदित्यला बाहेर पाठवून देते. आणि इकडे आता मुक्ता सावनीबरोबर बोलायला आतमध्ये येते. तेव्हा मुक्ता लगेच सावनीला म्हणते की तुम्ही काही म्हणालात का मी जेव्हा येत होती तेव्हा आदित्यला? सावनी म्हणते की काहीच नाही, त्याला टिफिन हवा आहे ना त्याच्याबद्दल मी बोलत होती. मग मुक्ता म्हणते हो मी ऐकलं, आदित्य म्हणाला ना की सईलासुद्धा टिफिन बनवून द्यायचा. मग आता त्याच्या आनंदामध्ये तुम्ही आनंद शोधा, विनाकारण त्याच्या त्याच्या मनासारखं वागण्याऐवजी तुम्ही तुमच्या मनासाठी वागण्यासाठी त्याच्याकडून जे काही फायदा करून घेतायत ना ते सोडून द्या. त्याला मेंटल स्ट्रेस देणं बंद करा. आपली सगळ्यांची प्रायोरिटी आदित्य आहे ना, मग त्याच्याही सुखाचा जरा विचार करा. याच्या पुढे ना सावनी, तुम्ही फक्त एवढंच करा की आदित्यला कशाने आनंदात वाटेल ना ह्याचीच आपण जाणीव ठेवून त्याची प्रायोरिटी पूर्ण करूयात, नाही का सावनी? आता मुक्ता चांगलेच टोमणे मारत असते आणि सावनी तिच्याकडे रागाने पाहत असते. त्यानंतर मुक्ता तिला म्हणते की आणि हां, एक आठवण करून द्यायची होती, उद्या 5ला नाही 4चा अलार्म लावा, कारण आदित्यचे 2 डबे आणि सईचे 2 डबे एवढं तुम्हाला सगळं बनवायचे, त्यामुळे जरा काळजीनेच उठा आणि आता तुम्ही आराम करा, मी निघते. जर तुम्ही असं काही केलं नाही ना यातलं, तर मग तुमच्यापासून मला आदित्यला लांब न्यावं लागेल. म्हणजे तशी माझी इच्छा नाही आहे हां, फक्त मी तुम्हाला सांगते. आदित्य आपली प्रायोरिटी आहे ना हो, म्हणून. असं म्हणून आता मुक्ता बाहेर निघून जाते. तर सावनीचा इकडे मात्र संताप झालेला असतो. ती सावनी म्हणते, काय बोलत काय होती, 5च्या ऐवजी 4 वाजता उठा म्हणे, अलार्म लावा. मग झोपतच नाही ना, त्याच्यापेक्षा किचनमध्ये जाऊन घुबडासारखी बसते ना वाट बघत कधी 4 वाजताय ते. मुक्ता आता इकडे आदित्य आणि सईला पाहत असते. ते दोघंही गाढ झोपलेले असतात. तर आता ते दोघंजण एकमेकांच्या हातामध्ये हात ठेवून बघत झोपलेले असतात. हे आता मुक्ता बघते आणि म्हणते, आई गं किती छान वाटतंय ना. बिचारे दोघंही लहानपणापासून किती तुटलेले होते आणि आता ते दोघं एकमेकांच्या आठवणींमध्ये खूप आसुसलेले होते. बरं झालं यांना तरी एकत्र यायला मिळालं, मलाही हेच हवं होतं. मुक्ताने थंड पाण्याच्या 2 बॉटल आणून तिथे ठेवलेल्या असतात आणि त्या पाण्याचा थंड हात करून तोंडावर फिरवत असते. सागर म्हणतो की अरे वा, तुम्हीसुद्धा थंड पाणी प्यायला लागलात का? मुक्ता म्हणते, मी थंड पाणी पित नाही आहे, तोंडाला लावते. मी असं कुठेतरी वाचलं आहे की चेहऱ्याला थंड पाणी लावलं ना की खूप चेहरा फ्रेश दिसतो आणि ताजेतवानं वाटतं, स्किनसुद्धा चांगली होते म्हणून लावते. तेव्हा सागर म्हणतो, द्या इकडे जरा ते पाणी मला. मुक्ता म्हणते, मी नाही देणार तुम्हाला पाणी, तुम्ही माझं ऐकलत का? अहो तुमचं रुटीन चेकअप होतं ना, त्याच्यासाठी तुम्हाला कॉल पण येत असतील. तुम्ही आलात का माझ्या क्लिनिकमध्ये? नाही ना, 8 दिवसापासून तुम्हाला रिमाइंड कॉल पण येत आहेत ना, पण तुम्हाला ऐकायचं नाही आहे ना, मी नाही देणार तुम्हाला थंड पाणी. त्यावर सागर म्हणतो की हो, तुम्ही जितक्या सुंदर आहात ना तितकेच माझे दात पण बघा किती छान आहेत ते. मला गरज नाही ते रुटीन चेकअपची आणि तुमच्या क्लिनिकमध्ये यायची. द्या लवकर पाणी इकडे द्या. तेव्हा आता मुक्ताने बोलता बोलता ते झाकण ओपन केलेलं असतं आणि तशीच उघड्या झाकणाची बॉटल ती आता सागरकडे फेकते. सागर कॅच घ्यायला जातो तर पूर्ण पाणी त्याच्या डोक्यावर पडतं आणि मग तो उठूनच उभा राहतो आणि म्हणतो की अहो हे काय केले तुम्ही? मुक्ता म्हणते, हो खरंच सॉरी अहो, मी ना खेळत होते त्या झाकणाबरोबर आणि माझ्या लक्षातच नाही आलं, चुकून झालं हो. सागर म्हणतो, तुम्ही मुद्दामून केले, खरंच सांगा मुद्दामून केलं ना मुक्ता, मला भिजवायचं होतं ना तुम्हाला. आता मुक्ताला कळतं की चुकी तर माझी आहे. ती लगेच म्हणते, अहो ऐका ना सागर, तुमचे असे ओले झालेले केस ते पुढे आलेत ना ते, आणि तुम्ही असं चिडका चेहरा, तुम्ही खूपच सुंदर दिसते, खूप क्यूट वाटता तुम्ही अशा लुकमध्ये. आता सागरला ती लाजवत असते. दोघंही प्रेमाने एकमेकांकडे पाहत असतात. मुक्ता मुद्दामूनच सागरला म्हणते हॅपी होली. तेव्हा सागर म्हणतो, असं काय इतकं थंड पाणी डोक्यावर टाकल्याने तुम्हाला होळी खेळायची सुचते का? थांबा आता. आणि सागरसुद्धा मुक्ताच्या मागे रूममध्ये तिच्या मागे मागे फिरत असतो. ते दोघंही पळायलाच लागतात, कारण आता मुक्ताला ते पाणी अंगावर टाकून घ्यायचंच नसतं. तर सागर म्हणतो, मी आता तुम्हाला भिजवणारच. सागर आता दरवाजात उभा राहतो आणि तिला अडवतो आणि म्हणतो की आता कुठे पळणार आहात, आणि लगेच तिच्या डोक्यावर पाणी टाकतो. ते पाणी खूप थंड असल्यामुळे मुक्ताला खूप थंडी वाजल्यासारखं होत असतं.
सागर इकडे म्हणतो की मला काहीच म्हणू नका. मुक्ता म्हणते मुद्दामून केले तुम्ही, मला रागच आलाय, बोलू नका माझ्याशी. सागर म्हणतो हे बघा, सुरुवात तुम्ही केली आहे आणि वरतून मला पाणी प्यायचं होतं तर पाणी प्यायला दिलंच नाही आणि वरतून मला इतकं भिजवून ठेवलं आणि आता राग येतोय का तुम्हाला? त्यानंतर सागर हा आरशामध्ये त्याचे केस पुसत असतो आणि त्याचं मुक्ताकडे लक्ष जातं. तर मुक्ताला खूपच थंडी वाजून आलेली असते हे त्याच्या लक्षात येतं. तो आता तिला बघतो. सागर लगेच ते बेडवरचं ब्लँकेट घेतो आणि मुक्ताच्या अंगावर पांघरतो. मुक्ता म्हणते तुम्ही पण या असं म्हणून दोघे एकमेकांकडे बघत असतात. तर मुक्ता म्हणते तुम्ही मगाशी म्हणालात ना की असे ओल्या केसांमध्ये खूप क्यूट दिसतो, ते खोटं होतं, मी मुद्दामून म्हणाले तुम्ही माझ्या अंगावर पाणी नको टाकायला. लगेच सागर म्हणतो थांबा जरा, कुठे ती बॉटल? आता सागरला लगेच मुक्ता त्याचा हात पकडते आणि म्हणते की शांत बसा जरा. आणि पुन्हा एकदा दोघंही प्रेमाने एकमेकांकडे पाहत असतात. तर पुढे आता आदित्य आणि सई दोघंही बॅग भरत असतात. त्यांच्या आता शाळेचा टायमिंग झालेला असतो. तर सावनीकडे डबा पॅक करून तिथे आणते आणि मग तितक्यातच तिथे मुक्ता येते. मुक्ता म्हणते सावनी आज 2 डबे बनवलेत ना तुम्ही? सावनी म्हणते कसले 2 डबे, मी तर फक्त आदित्यचा डबा बनवला आहे. मुक्ता तिला आठवण करून देते, अहो कालच तुम्हाला आदित्य म्हणाला होता ना की सईचा पण डबा बनवायचा आहे, मग तुम्ही कशा काय विसरलात? आता सईला डबा नाही बनवला आहे तुम्ही? तेव्हा सावनी मनातल्या मनात म्हणते अरे देवा, हे काय झालं, आता मला पॉईंट कसे मिळतील आदित्यसमोर? मी तर आधी सईचा डबा बनवलाच नाही आहे. 2 पराठे मागवायच्या ऐवजी 4 पराठे मला मागवता आले असते ना. शीट यार, कशी काय चुकी झाली माझ्याकडून. सावनी मुक्ताला सॉरी म्हणत असते. मुक्ता म्हणते सॉरी काय, तुम्हाला जबाबदारीने वागता येत नाही का? आता सई काय नेणार आहे? ही आदित्यचीच इच्छा होती की त्याने आज सईला डबा द्यायचं कबूल केलेलं होतं. तेव्हा आता मुक्ता म्हणते बरं किचनमध्ये काही उरलं आहे का, मी बनवते सईला डबा. सावनी म्हणते नाही, काही उरलेलं नाही आहे, मी फूड वेस्टेज करत नसते, जेवढं लागतं ना तेवढंच घेते. तेव्हा मुक्ताला अजूनच शॉक लागतो आणि मग इकडे आदित्य म्हणतो की मम्मा तू पण टेन्शन नको घेऊ, मी काय करतो माझा टिफिन ना सईला देतो. लगेच सावनी म्हणते हां बाळा, हा तर बेस्ट ऑप्शन आहे, एक काम कर, तुझा टिफिन सईला दे आणि मी तुला पैसे देते, तू कॅन्टीनमध्ये खाऊन घे. लगेच मुक्ताला राग येतो. मुक्ता म्हणते सावनी असं काय करताय तुम्ही, तुला कॅन्टीनमधलं खायला लावताय का? नाही आदित्य, तू नाही खायचं कॅन्टीनमधलं, मी बनवते काहीतरी सईसाठी, तुझा डबा तूच घे. असं म्हणून आता सावनी पुन्हा सईसाठी डबा बनवत असतात. आता मुक्ता सईसाठी पालकचा पराठा बनवायला घेते, पण ती लाटणं बघून सावनीला म्हणत असते की सावनी तुम्ही तर पराठे बनवलेत ना, मग इथे हे लाटणं इतकं सुकं कसं काय, थोडं तरी ओलं असायला हवं ना. आता सावनी विचारात पडते आणि म्हणते की नाही मुक्ता, मी अगं स्वच्छ घासलं, धुतलं आणि पुसून ठेवलं ते, किचन आवरायला नको का? डबा बनवून झाले तर असं पसारा ठेवलेलं मला नाही आवडत. त्यानंतर मुक्ता पुन्हा विचार करत करते की नक्कीच काहीतरी गडबड आहे, हे लाटणं इतकं सुकं आहे, पोळपाट थोडा तरी ओला असायला हवा होता, तोही ओला नाही आहे, इथे एक कणकेचा कण नाही आहे, बटाट्याचं सारण नाही आहे, नक्कीच काहीतरी गडबड आहे. इकडे सावनीला ते बोलणं आठवत असतं की तिने आता पराठा हाऊसमध्ये कॉल केलेला असतो आणि ऑर्डर करून 2 पराठे मागवलेले असतात. आणि मग आता ती आठवत मुक्ता इकडे मात्र विचारच करत बसते की डब्यात पीठ तसंच आहे, सर्व काही तसंच आहे, मला तर विश्वास नाही आहे ह्या बाईवरती, काय केले काय माहिती यांनी.
तर सावनीकडे म्हणत असते की मुक्ता, मी खूप हुशार आहे अगं, तुझ्या हातात इतक्या सहजासहजी येणार नाही मी, असं मनातच म्हणत असते आणि म्हणते की मुक्ता, आज मी काय जुगाड केलं आहे ना तो तुला कधीच कळणार नाही, आता मी असंच करणार. त्यानंतर सई आणि आदित्य हे शाळेत जायला निघतात. तर मुक्ता त्यांना म्हणते, हे बघ आदित्य, आज काकाही नाही आहेत आणि पप्पाही नाही आहेत तुम्हाला सोडायला, तेव्हा तू मोठा भाऊ आहेस ना, जबाबदारीने सईला रोड क्रॉस करून बसच्या इथे घेऊन जायचं. लगेच आता ते निघून जातात. सावनीकडे म्हणते, अरे मुक्ता, मी होते ना, त्यांना सोडायला गेली असती ना, माझं असं एक काम आहे, मी चालले जरा बाहेर. पण मुक्ता काही तिच्याकडे बघतही नसते. मुक्ता आता किचनमध्ये निघून जाते आणि आदित्य आणि सई निघून गेलेले असतात. लगेच सावनी लिफ्टचं बटन दाबते आणि खाली असलेल्या कचऱ्याच्या डब्यामध्ये ती ते बिल टाकते पराठा हाऊसचं आणि असं म्हणते की मुक्ता, तुला माझा जुगाड कधीच कळणार नाही, मी खूप हुशार आहे, मी खूप स्मार्ट आहे, तुला कसं हरवायचं तेच मी बघते आता. आणि असं म्हणून ती लिफ्टमध्ये बसून बाहेर निघून जाते. तर पुढे आता मुक्ताने सर्वांसाठी पालकचा फ्रँकीचा नाश्ता बनवलेला असतो. कोमल ते खाऊन म्हणते की वहिनी, काय टेस्ट आहे तुझ्या हाताला, खूप यमी झालं आहे. तेव्हा इंद्रालासुद्धा ते खूप आवडलेलं असतं. तर मुक्ता म्हणते, आमच्या सईबाईसारख्या नाक मुरडतात, पराठा नको असतो ना, त्याच्यामुळे आज जरा वेगळ्या स्टाईलचा पराठा बनवला आहे, फ्रँकीचं त्याला फील केलं आहे. तेव्हा आता इंद्रा म्हणते की पोरी अगं तू पण खाऊन घे, तुलाही जायचं आहे ना क्लिनिकला. तेव्हा मुक्ता म्हणते, थांबा जरा, मला थोडंसं काम आहे, मी करून मग खाते. इंद्रा म्हणते, ही पोरगी काय ऐकायची नाही बाई. तितक्यात आता कुरिअरवाला बेल वाजवतो म्हणून आता कोमल उठणारच असते. तर मुक्ता म्हणते, थांब कोमल, जेवताना उठू नकोस, मी आहे ना, मी जाते. तेव्हा ती बाहेर येते तर तो कुरिअरवाला मोठा बॉक्स देतो आणि मग मुक्ता ते बॉक्स घेऊन घरामध्ये येते. आता इंद्रा त्या बॉक्सला पाहून म्हणते की अरे बापरे, एवढा मोठा बॉक्स कोणी दिला हा पार्सल, नक्की आहे का याच्यामध्ये? मुक्ता म्हणते, थांबा मी सांगते काय आहे ते. स्वाती ते पार्सल ओपन करून बघते तर त्याच्यामध्ये खूप काही फोटोज असतात आणि प्रत्येक फोटोमध्ये आदित्य असतो. हे पार्सल पाहून तर सर्वजण खूप खुश होतात. आता इंद्रा म्हणते, एवढं भारी गिफ्ट कोणी बनवलं असेल, कोणी दिलं? तेव्हा मुक्ता म्हणते, हो आई, मीच केले ते. काय आहे ना, आदित्य एवढ्या दिवसांपासून आपल्यापासून लांब होता ना, मग त्याचे आणि आपले फोटोच नव्हते आणि मग मला आयडिया सुचली की याच्या फ्रेम बनवून आपण जर रूममध्ये लावल्या तर आदित्यही खुश होईल आणि आपल्यालाही आनंद वाटेल. मग आता इंद्रा म्हणते की कोमल, तू तर नुसती सेल्फी काढते. मग आता इंद्रा म्हणते स्वातीला की स्वाती, अगं तू कोमलला काय म्हणतेस, तू काय केलं, तू तर नुसती शायनिंग मारते, तुला कधी सुचलं का? सुनबाईला किती भारी सुचलं, खरंच माझ्या सुनबाईने आज काय करून दाखवलं सरप्राईज, मला तर खूप आवडलं. आता इंद्रा खूपच कौतुक करत असते मुक्ताचं आणि मुक्ता खूप लाजते आणि म्हणते की हो, ह्या घरासाठी मी काहीही करू शकते. तर हा भाग इथे संपलाय. पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. मिहिका ही हर्षवर्धनवर खूप चिडलेली असते. तर हर्षवर्धन तिला म्हणतो की तू प्रेग्नेंट आहेस आणि मला सांगितलंसुद्धा नाहीस, टेस्ट करायला गेली तेव्हासुद्धा बोलली नाहीस. मिहिका म्हणते, तुम्हाला काय करायचं आहे हे सांगून, तुम्ही कोण आहात आणि कॉंग्रॅच्युलेशन, पुन्हा एकदा तुम्ही दुसऱ्या कोणाच्या तरी बाळाचे बाप झाला आहात, असं म्हणून ती हर्षवर्धनला टोमणे मारते. तर इकडे मुक्ता आदित्यचे फोटो लावत असताना तिचा तोल जाऊन ती पडणार असते. तर सागर येऊन तिला वाचवतो आणि म्हणतो की मुक्ता, तर म्हणतो की तुम्ही इतकं काही करताय ना आदित्यसाठी, लवकरच आदित्य आणि तुमचा फोटोसुद्धा ह्या भिंतीवर लागेल, असं म्हणून आता हा भाग इथे संपलाय. प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आला. पाहायला विसरू नका premachi gosht. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. swarg marathi. धन्यवाद.